तर मित्रांनो, आज आहे रविवार, बारा जानेवारी आहे. तर आज आपण चाललेलो आहे फिरायला. तसं ह्या आठवड्यात कोणता मोठा प्लॅन नव्हता, त्यामुळं आज ठरवलं की आपण जवळ कुंडमळा म्हणून ठिकाण आहे त्या ठिकाणी जाऊया. बेसिकली तिथे काय तर पा निसर्गा नैसर्गिक निर्मित तयार झालेली कुंडे आहेत, तर आपण ते बघून येऊया. आणि चला मग भेटूया आपण डायरेक्ट आपल्या बाईकवर.
हा, कसं काय मंडळी, काय चाललंय? मी तेजस तुमचं स्वागत करतो आपल्या YouTube channel wander with Tejas. तर आज आपण मागाशी सांगितल्याप्रमाणे चाललो आहे आपण कुंडमळ्याला. तर आपण आता डायरेक्ट आलो आहे बाईकवर. आपला मोटो ब्लॉग चालू आहे. ठरल्याप्रमाणे मोटो ब्लॉग चालू झाला का पहिलं पेट्रोल टाका वाट बघायची. <laughs> पेट्रोल टाकून झालं का पुढं, तसं ऑलरेडी पेट्रोल आहे यात, आपल्याला जायचं त्या ठिकाणापर्यंत जाऊन येण्यापर्यंत. पण तरी आपल्याला एक सवय झाली आहे की कुठेही बाहेर जाताना अगोदर थोडं तरी पेट्रोल टाकायचं. त्यानुसार तसं मागे एक पेट्रोल पंप गेलं, पण तिथं खूप गर्दी होती. मग म्हणलं सम पुढे एक येईल आता अजून तीन चार किलोमीटर, तिथं टाकू. त्याचबरोबर एक ॲक्सिडेंटही पाहिला पाहिला म्हणजे होऊन झालेला होता ऑलरेडी. एक कुटुंब स्कूटीवरून घसरून पडलं. एक लहान मुलगा, एक लेडीज आणि एक माणूस होता, कुटुंब होतं, ते पडलं. पण मी थांबलो नाही, कारण ऑलरेडी तिथं ते रोडच्या त्या साईडला होते आणि ऑलरेडी पंधरा वीस माणसं थांबल्यामुळे पूर्ण ऑलरेडी रोड ब्लॉक होता. मग आपण अजून थांबलो असतो तर अजून जास्त रोड पण अजून थांबल तसे लोक थांबेल तसं रोड ब्लॉक होत गेला. सो त्यापेक्षा म्हणलं आपण जाऊया, रोड थांबण्यापेक्षा ऑलरेडी माणसं नऊ दहा माणसं ते हे करत आहेत. चला आपला हा ह्याचबरोबर हा प्रवास चालू ठेवूया. तसं बघायला गेलं ना मंडळी, आज आता म्हणजे अकरा वाजले ते ऑलमोस्ट, तरीसुद्धा थंडी वाजते राव. म्हणजे इकडं खरंच थंडी आहे. आणि तसं सगळा शेतीचा आणि जंगलाचा भाग असल्यामुळे आणि पाणीदार भाग असल्यामुळे थंडी वाजणं साहजिकच होतं, त्यात काय वे काय वेगळं नाही. त्याचबरोबर आपण जरा Pune बाहेरच्या साईडला आलेलो आहे. आता इथे एक साखर कारखाना सोडला नंतर जंगलच लागेल. त्याचबरोबर आज आपण ग्लव्ज नाहीत घातले. ग्लव्ज न घालण्याचं एक कारण म्हणजे हे नकाला लागलेलं दिसते का, नकाचं हे निघले, ते ग्लव्जच घाला येत नाही आणि ऑलरेडी ग्लव्ज थोडे अनकम्फर्टेबल झाले, पण त्यांना का मग घालताच येत नसल्यामुळे मी आता ते सोडले. म्हणलं आता ते नख नीट झालं का मगच घालायला नवीनच घ्यायचे विचार आहे, बघू काय होते ते पुढे. आला संत तुकाराम सहकारी कारखाना लिमिटेड. वा चला आपण आता आहे ना असंच थोडा थोडा पुढं जाईल तसं गप्पा मारूया. ना माझ्या मते आता काय आहे, ह्याचा सीझन आलाय वाटतं, काय म्हणतात त्याला, ऊसतोडी, ऊसतोडीचा हे काय सगळीकडं छावण्या लावलेल्या दिसते त्या लोकांनी. त्यांचं आयुष्य जरा अवघडच आहे राव, यायचं राहायचं, त्या ऊसाचं तो गोडवा काय असं ते उतरला नाही पाहिजे चोवीस तास. खूप काही गोष्टी मॅटर करतात राव त्यांच्यासाठी पण, दर मिळ दरासाठी त्या. हा थंड थंड हवा. मित्रांनो, माया ना असं एक गोष्ट लक्षात आली, मला बोलावी की जे लोक माझे असं रेग्युलर व्लॉग बघतात मी टाकल्यावर, ते आता माझे व्ह्यूज कमी येत असेल, कारण मला माहिती आहे मी मागील तीन महिन्यापासून व्लॉगच टाकत नव्हतो. त्याचं एक कारण असं आहे की मा माझ्याकडे बाईक नव्हती, मी व्लॉग करतच नव्हतो, जातच नव्हतो, जरा दुसरे कामं लागलेली, पर्सनल रिझन्स होते, त्यामुळे व्लॉग बनवायला मिळालेच नाही. तर आता मी नवीन वर्षाबरोबर हे पण एक चालू केलं आहे की हा की गाडी त्यासाठी आज जो येणारा व्लॉग आहे, म्हणजे आज किती बारा जानेवारी आहे, आज एक ब्लॉग येईल आपला गावाकडून गाडी आणण्याचा. ती खास गाडी ह्यासाठीच आणली की व्लॉग बनवत नाही, यूट्यूब चॅनल बंद पडल्यागत झालेलं आहे. तर खूप आता आशा करतो की आपले रो आठवडे आठवडे व्लॉग येतील आणि तुम्ही असंच मला बघत राहा आणि मला तुम्ही सजेस्ट पण करू शकता की मला काय सुधारण्याची गरज आहे, काय करण्याची गरज आहे, हे हे तुम्ही मला त्या व्हिडिओच्या कमेंटद्वारे सांगू शकता. त्याचबरोबर कमे व्हिडिओला लाईक मात्र नक्की करत जावा. नवीन येत असतील जे लोक नवीन मा येत असतील माझ्या चॅनलवर, त्यांना हे सांगेन की जर तुम्हाला माझा कंटेंट आवडत असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढे पुढे असेच नवीन नवीन व्हिडिओज बघायला मिळतील वेगवेगळ्या ठिकाणी. ओ वा, काय भारी आहे. अरे नदीला पाणी आणि आजूबाजूला झाडे असल्यावर वाह काय सुंदर दिसते रे आजूबाजू. आपण ज्या ठिकाणी चाललोय ती पण एक ठिकाण असंच काहीसं ठिकाण आहे. हा असं लांब नाही राहिलं, थोडं जवळच आलोय. चला आपण कुठं होतं? हा तर माझा कंटेंट आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि पुढे तुम्हाला भविष्यात असेच माझे व्हिडिओ बघायला मिळतील. हा आणि इम्प्रूव्ह बी करत जाऊ आपण, जसे व्हिडिओ बनत जाईल, जसे आपल्याला समज येईल तसे. ओहो, ही घोराडेश्वरचा डोंगर जो आपण कंप्लीट केला आहे, इकडे चौराई देवीचा आहे तोही कंप्लीट केला. आपण त्याच्या पलीकडे जाणार आहोत ह्यावेळेस. आपला आसपासच चालू आहे, जे अंडर रेटेड जागा आहे त्या फिरायचं चालू आहे. परत मोठमोठ्या ठिकाणी जायचं जेव्हा लोक कमी होतील तेव्हा. आता सध्या फुल गर्दी असेल त्यामुळे मी जात नाही.
तर आपण आलेलो आहे नॅश नाही मुंबई Pune हायवेला ओल्ड. हे तुम्हाला वर गणपतीची मोठी मूर्ती दिसत असेल, बिर्ला गणेश टेम्पल म्हणून, तिकडे कधीतरी व्हिजिट करू. आधी आपल्याला टोल पार करायचा आपल्याला जा तिकडे जाण्यासाठी. चला बघूया, सगळीकडेच कशी गाडी गाडी आता टू व्हीलरच्या लाईनला रिक्षावाला आपल्याला अवघड करणार आहे जाणं. स्टेशन आपल्याला इकडंच जायचं आहे, बेगडेवाडी रेल्वे स्टेशन. एक्झॅक्टली आपण ह्याला गेलतो का नाही? अरे काय आवाज बसवलाय, किती बकवास वाटतंय, कर्कश, चांगला नाही. बेगडेवाडी म्हणजे आपण घोराडेश्वर आपला व्लॉग आलता ना, तिथं आपण दाखवलेलं समोर जंगल तळेवाडी म्हणून, तळेगाव म्हणून. तर तो जो रोड जातोय ना तो जातोय बेगडेवाडी रेल्वे स्टेशनला, तिथनं पुढे हो आर्मीचा एरिया. शूट बंद करावं काय मला कळेना. मी असं करतो, सध्या शूट बंद करतो आणि जेव्हा बाहेर निघू तेव्हा चालू करू. या आर्मीचा एरिया. हा कुंडमळाचा व्ह्यू. पब्लिक तर दिसत नाही आहे. गाड्या लावाय जागा आहे का? आहे आहे आहे. चलो चलो चलो, आहे इथंच जा. त्या साईडनं गर्दी, ह्या साईडला मोकळा आहे. तर आपण ह्या साईडनंच घुसून ह्या साईडनंच बघून घेऊ. आपण पलीकडे बी वर बी जाऊ, पण अगोदर इथनंच तर गाडीच्या टायराने आपल्याला धोका देऊन विषय झाला. पब्लिक तर आलेलं आहे पण लय नाही. चला बघून घेऊ. नमस्कार मंडळी, मी आता पोचलेलो आहे कुंडमळ्याला आणि आता आपण पुढं जाऊया. तुम्हाला इथूनच दिसत असेल थोडे थोडे असे ठिकाण. तर मजेची एक गोष्ट सांगतो, आपण जरा पहिले कुंडाजवळ जाऊ मग सांगतो. आपल्याला जायला रस्ता पाहिजे तिथं सगळीकडं हे. चला पुढं जाऊ डायरेक्ट, पहिलं तिथे तो कुंड कुंड बिंड आहे तर तिथं जाऊ आणि तिथं जाऊन मग बघू कसं दिसतात कुंड आणि मग तुम्हाला पुढची माहिती सांगतो. मित्रांनो खरं सांगतो, काय सुंदर आहे निसर्गाचा अद्भुत करिश्मा आहे याला, खतरनाक. माझ्यामध्ये व्हिडिओमध्ये काहीच हिची सुंदरता एवढे खास नाही वाटणार, जे डोळ्याला बघितल्या वाटतं एवढं खतरनाक आहे. मी उशीर इथं अर्धा तास बसलो, मग म्हणलं पुढचं शूट करावं आणि एवढं भारी वाटतंय ना, लय राडा. ती समोर समोर जसं समोर जाईल तसं अजून कडक दिसते रे, ती इथनं तिथपर्यंत राडा आहे राडा, एक नंबर. मी शंभर टक्के तुम्हाला म्हणेन की एकदा इथे येऊन बघा, भेट द्या, जागा अनुभवा आणि मग माघारी जावा. खूप भारी आहे. पुण्याच्या एकदम जवळ, दहा पंधरा किलोमीटर लांब जवळ, एवढं खतरनाक आहे, एकदम आवडले रे मला. आता इथं कबुतरे तुम्हाला बसलेले दिसणार नाहीत, पण लय जबरदस्त इथून दिसत आहे. गोप्रोची लेन्स ती कॅप्चर नाही करणार मला माहिती आहे, पण लय खतरनाक आहे. ओहो वा वा वा,
न मित्रांनो, आता आपण एक्झॅक्टली पोचलो आहे कुंडमळा, जिथं कुंड तयार झालं. पहिलं मी सांगतो कुंडे म्हणजे हे काय ठिकाण आहे, कशाबद्दल. तर एखादी नदीच्या एखाद्या खडकाळ भागातून जेव्हा वाहते तेव्हा त्या नदीच्या पाण्यामुळे त्या खडकांची झिजून काही असे स्ट्रक्चर म्हणजे असे आकृत्या तयार होतात किंवा रांजणे तयार होतात. त्या गोष्टी त्याला रांजण खळगे म्हणतात. मग तसं एक पुण्याजवळ अतिशय जवळ असलेलं ठिकाण आहे ते रांज ख खळगे असलेले नदीपासून. आणि ही आहे इंद्रायणी नदी आणि त्यात हे असलेले आणि हे कुंडमळा, ही सगळे कुंड असल्यासारखे दिसते. तुम्हाला मी आता एक जवळचा लुक दाखवतो, तुम्ही बघून घ्या. आणि हो, मी आशा करतोय तुम्हाला एक क्लिअरली दिसत असेल कसे ठिकाण. आणि असं ह्यापेक्षा पण मोठी मोठी कुंड आहेत, पण ती त्या तिथं आहेत त्या साईडला, पण माझ्या मते आपण जाऊ शकत नाही अशा तऱ्हेने त्या तिथे. किंवा तुम्हाला दाखवायचं झालं तर बघा, अशी तयार झालेल्या गोष्टी त्या दिसते. ठीक आहे. आपण आता मी माझ्या मागच्या साईड मी माझ्या मागच्या साईडचा शूट घेऊ शकत नसल्यामुळे मी मला असंच करावं लागणार. आणि मी तुम्हाला थोडे आता सिनेमॅटिक घ्यायचा प्रयत्न करतो आणि त्यानंतर सांगतो. आणि आपण एक वरून लुक घेऊया, वर ह्याच्यावरून काय म्हणतात पुलावरून, माझ्या मते मस्त लुक येत असेल. चला पहिल्यांदा तुम्हाला एक सिनेमॅटिक देतो आणि मग तिथं वर जायला बघू आपण. आता ना आपण त्या पुलावर आलोय, सिंगल पूल आहे, एक टू व्हीलर जाऊ शकते जास्तीत तर चालण्यासारखं पूल. आता इथून आपण बघू कसे दिसते कुंड. ह्या साईडला बंधारा आहे, इथे एवढे जास्त कुंड नाहीत, पण ज्या लेवलचे कुंड ह्या साईडला तयार झालेत ना, अप्रतिम आहे. निसर्गाचा अद्भुत आहे, निसर्गाचा अद्भुत परिस्थिती आता ते हेच. आणि तुम्हाला आता पुढे गेल्यास दाखवतो, चला पुढे जातो दाखवतो.
आणि तो आहे ना, ते आहे कुंडाई देवीचं मंदिर, कुंडाई मंदिर, हां कुंडाई देवीचं मंदिर. हां, आणि ही आपली इंद्रायणी, पुण्याची सगळ्यात मेन मुख्य नदी. आणि हे कसे दिसते तुम्हाला? वा, मेन म्हणजे आहे ना, मी एकाच बाजूचा शूट घेऊ शकतोय, त्याच्या पुढे जाऊ शकत नाही. रिझन सांगतो मी आहे ना, ह्या एकाच साईडचं शूट घेऊ शकतो जी माझ्या मागे दिसते. मी जे आता माझ्या पुढे आहे मी तिकडचा शूट घेऊ शकत नाही. मला ऑलरेडी एक वॉर्निंग मिळालेली आहे आर्मीकडून. तो आर्मीचा एरिया आहे, तर त्यांनी सांगितले आर्मीच्या एरियाचा काहीसुद्धा भाग व्हिडिओमध्ये दिसला नाही. तर बाकीचा जो येतानाचा व्हिडिओ होता मे बी मला तो डिलीट करावा लागणार आहे, तो मी व्हिडिओमध्ये टाकू शकणार नाही. रस्ता द्यायला लागतोय येते का? हां, एकच रस्ता असल्यामुळे असं गाडी आली ना एका बाजूला सरकायला लागते, दिसतंय का? एक टू व्हीलर जाण्या एवढाच रस्ता आहे, जरा इकडे तिकडे झाला खाली. चला मा मी आता परतीचा व्हिडिओ बनवणार नाही, कारण सेमच रस्ता रोड असणार आहे त्यामुळं. तर माझ्या मते हा असेल ब्लॉगचा एंड. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये अशाच कोणत्या तरी ठिकाणी जिथे आपल्याला वेळ मिळेल जायला. आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.
मित्रांनो एक गोष्ट, आर्मीवाल्यांचा एवढा धाक आहे ना, आता तुम्ही बघितलं असेल समोर जे होते ते इकडं दोन्ही साईडला पण उभा राहिलेले होते ना, म्हणजे इकडे बी गाड्या आणि इकडे बी. पण आम्ही ज्या साईडला होतो माझ्या मागे एक आर्मीचा ट्रक उभा वाला होता, त्यात आर्मीवाले एक जण सुद्धा लाईन मोडून उभा राहिला. हा होता आर्मीचा धाक. काय भारी वाटलं. अरे असा धाक सगळ्यांचा असला पाहिजे माझं म्हणणं आहे, आणि सगळ्यांनी नियम पाळले पाहिजेत. एक जण सुद्धा त्या साईडला गेला नाही लाईन मोडून. वा म्हणलं हीच असाच धाक पाहिजे.